नाही बरी. एक पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi comedy channel आहे. छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा नमस्कार, ताई नमस्कार, दाजी नमस्कार, नमस्कार संदीप दादा. संदीप दादा नमस्कार. झाला का सकाळचा चहा नाश्ता झाला का? लाईक डन, धन्यवाद दादा. हो हो हो. कलप्पा <clears throat> Kallappa दादा नमस्कार. दादा ताई नमस्कार नमस्कार. तुमची ताई दिसत असेल तिकडे वरती कपडे धुत आहे, कपडे धुत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा जेवण झालं माझं दाजी, आमचं पण जेवण झालंय आत्ता. कल्लप्पा दादा लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. रात्री खूप उशिरा देवदर्शन करून आलो, 4 वाजले. झोप झालेली नाही त्याच्यामुळं पूर्ण चेहरा डाऊन वाटतंय. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई दिसत असन कपडे धुत आहे वरती. आले का गावाला? हो हो, गावाला आलो काल. देवदर्शन करून आलो. जेजुरी, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर सर्व करून आलो. राजू दादा हाय हाय. राजू दादा नमस्कार. राजू दादा, संदीप दादा आलेत गो, हाय करताना. खूप छान खूप छान. जा ऐक जा. खूप छान, धन्यवाद धन्यवाद. जा रे ऐक जा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. सर्वांना मनापासून नमस्कार. आपले राजू दादा सर्वांना नमस्कार करत आहेत. अरे वा, छान म्हणत आहेत. राजू दादा पहा चेहरा कसा झालाय पूर्ण फिरून फिरून, झोप नाही.
झोप नाही. <clears throat> Rupesh दादा, संदीप दादा नमस्कार नमस्कार करत आहेत रुपेश दादा. चॅनलला मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. बाळानो, तब्येतीची काळजी घ्या. हो हो, थोडा विकनेसपणा आलेला आहे त्यांना. राजू दादा नमस्कार. रुपेश दादा म्हणत आहेत राजू दादा नमस्कार. मित्रांनो, आजपर्यंत असा सपोर्ट केला, इथून पुढे असा सपोर्ट करा. खूप छान सपोर्ट केला, त्याच्यापासून मनापासून धन्यवाद सर्वांना. आणि तुमच्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही. लई उन्हात फिरू नका राजू दादा. आता उन्हामध्ये फिरलं नाही तर प्रवास होत नाही. कसं करायचं सांगा आता तुम्हीच. उन्हात जर फिरलं नाही तर प्रवास होत नाही. उन्हामध्ये तर फिरावं लागतं. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. शेतात हाव का हाव मी. हो का दादा, शेतात आहेत का? मी पण शेतामध्येच बसलेलो आहे. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. नारळाच्या झाडाखाली बसलेला आहे, पाहू शकता. अनिल दादा नमस्कार. दिलीप साबळे दादा, विशाल दादा नमस्कार नमस्कार. दिलीप दादा आज पहिल्यांदाच लाईव्ह आलेले आहे, धन्यवाद. सर्वांना 100 वेळा नमस्कार. I love you IDचं नाव आहे. तुम्ही स्वामींची सेवा करता का? हो दादा, आम्ही स्वामींची सेवा करतो. श्री स्वामी समर्थ तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल. अनिल दादा म्हणतात तीर्थयात्रा कशी झाली आहे ताई दाजी? तीर्थयात्रा खूप छान झाली. तुमची ताई पाहू शकता तिकडं कपडे धुत आहे. खूप छान असं दर्शन, खूप छान अभिषेक वगैरे सगळं व्यवस्थित झालं. रुपेश दादा म्हणतात भाऊजी उन्हाचा तडाखा खूप आहे, जास्त उन्हात फिरू नका. रुपेश दादा काय होतंय सांगा. उन्हामध्ये फिरलं नाही तर कसं होणार तुम्हीच सांगा बरं. आपल्याला जर कुणाकडं जायचं असेल तर प्रवास करायचा म्हटलं गाडीमध्ये, आम्ही गाडीमध्ये गेलो होतो तरी खूप उन्हाच्या अशा झळाया हे झालं, खूप उन्हाचा खूप त्रास होत आहे. पण आता करणार काय असं वाटतं ना. राजू दादा म्हणतात बाय बाय, काळजी घ्या. हो राजू दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. अनिल दादा म्हणत आहे हो का, छान दाजी, धन्यवाद अनिल दादा. संदीप दादा म्हणत आहेत बरोबर हाय दाजी. हो, आपण इतक्या दिवसातून काय आले संदीप दादा, आपण वर्षातून एकदा येतो आणि परत सुट्टी जास्त नाही, त्याच्यातून मग आपण म्हटलं ऊन आहे हे ते, मग फिरणं नाही होत असं होतं.
I love you दादा. तुम्ही गिरनारला जाऊन आले का? नाही दादा, गिरनारला नाही गेलो. विशाल दादा, दिलीप साबळे दादा म्हणतात, विशाल दादा नाव घे. कुणाचे नाव घ्यायला सांगताय दादा? श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, आम्हाला पण उन्हातले रानातले शेत, हो हो, शेतात पण दादा उन्हामध्येच काम करावं लागतं. शेतामध्ये पण उन्हातच काम करावं लागतं.
तुमचं दुसरं मोबाईल कुठे आहे?
रुपेश दादा म्हणतात, अहो मी सुद्धा गावी आहे, आपण भेटायचं का? रुपेश दादा, कुठं आहात तुम्ही आता?
बाब्या दस.
खोडदला आहात का नारायणगावला आहात? तिला आणू खाली. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Aradhya, this leaf you like this take means how nice flowering.
अनंत कोटी ब्रह्मांड Nayak Rajadhiraj Jayaraj Shri Swami Samarth Maharaj की Jai.
I have taking like that only yesterday. This chappal with who also sit.
नवीन असाल तर like करा, Share करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
This chappal with you sit. In this chappal with you sit.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, कसे वाटतात कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
No need. Okay.
व्हिडिओ आवडल्यास like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
See, like this you cut. Which cut yeah? Like this you cut it.
Sandeep दादा म्हणतात, पाऊस होता का काल दाजी? नाही, पाऊस नाही झाला दादा. आम्हाला काही काही ठिकाणी पाऊस लागला, पण म्हणजे असं होताना नाही पाहिला, झालेला पाहिला आम्ही.
Slowly you cut. How much slowly nice cutted, no?
कॉमेंट्स करा, चॅनलला subscribe करा मित्रांनो, खूप लोक पाहत आहेत.
Where to CID Here.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
I also coming.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
Oh, that nice, yeah. Get up.
श्री स्वामी समर्थ.
How much full being okay no?
तुमची ताई पाहू शकता तिकडे कपडे धुत आहे. आमच्याकडे खूप पाऊस झाला दाजी. हो का दादा?
Full being okay.
धन्यवाद धन्यवाद.
You come.
नुकसान झालं का काही? उन्हामध्ये नका खेळू रे परी, घरी जावर नाही तर इथं बसा सावलीत. प्रवीण टोल दादा हसत आहेत का हो दादा?
Don't
काय झालं हसायला? हसा खेळा, शिस्त पाळा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झालं का जेवण? झालं का सर्वांचं? चॅनलवरती नवीन असा बाय दाजी, नंतर भेटू. ओके संदीप दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
Too small, small. So this neem, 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 neem.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं मित्रांनो?
काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
Come we go.
Aditi Aditi Harale, hello hello ताई. आदिती ताई नमस्कार नमस्कार.
Hello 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 hello.
गोफा.
आदितीताई नमस्कार, कुठून आहात आदितीताई? आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Mister Rajshri and mister Tushar, good morning. Good morning दादा आणि ताई. तुषार दादा आणि राजश्री ताई गुड मॉर्निंग, नमस्कार तुम्हाला. झालं का जेवण? आणि राजश्री ताई कशी आहे तुमची तब्येत? तब्येत कशी काय? रुपेश दादा, परी आणि आर्या मस्त इंग्लिश बोलतात. हो हो, तुषार आपले रुपेश दादा इंग्लिश मीडियमला आहेत त्या. इंग्लिश, कन्नडा, तुलू, मराठी, हिंदी सगळ्या लँग्वेज येतात त्यांना. नमस्कार नमस्कार करत आहेत. राजश्रीताई आहेत का तुषार दादा आहेत? नमस्कार करत आहेत. नमस्कार. आदितीताई कशी आहेत भाऊ? आदितीताई, तुमचं नाव मला चेंज वाटतंय आदितीताई. याच्या अगोदर तुम्ही आदिती तुपे आहात का तुम्ही ताई? आदिती तुपे आहात का? I love you IDचं नाव आहे. ह्या तुमच्या मुली आहेत का? हो हो, आमच्या मुलीच आहेत त्या. नाही का? राजश्रीताई म्हणतात हो झालं जेवण, तब्येत पण बरी आहे. ओके ओके, काळजी घ्या. लाईक डन केलं, धन्यवाद आदितीताई. नाही चालतंय आदितीताई, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजश्री ताई आहे तो का? धन्यवाद धन्यवाद. फॉरेनची इंग्लिश बोलतात त्या. नाही नाही दादा, फॉरेनची नाही बोलत. सर्वांना नमस्कार मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. संविधान आहे रे भाऊ म्हणतात काय चालू आहे? शावकार माणूस मजेत दिसा लागले. काय चालू आहे? शावकर माणूस मजेत दिसा लागले. काय समजली नाही दादा तुमची कॉमेंट्स. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आदिती ताई आपण कुठून आहात? कारण याच्या अगोदर आमच्या लाईव्हला एक ताई यायच्या आदिती तुपे म्हणून, मला वाटलं त्याच आहेत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची अश्विनी ताई दिसत असेल कपडे तिथं कपडे क्लीन करत आहे. अरुण कांबळे दादा हाय हाय अरुण दादा. अरुण दादा, ट्रेनमध्ये कधी बसायचं? ट्रेनमध्ये कधी बसायचं? विमानामध्ये कधी बसायचं अरुण दादा? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. हवा येत आहे. 2-3 दिवस प्रवास केलेला आहे, देवादेव केलेले आहे, त्याच्यामुळं झोप वगैरे पूर्ण झालेली नाही मित्रांनो.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अरुण दादा लुधियानावाला ॲड करा. ओके ओके, लुधियानावाला ॲड करा. ओके ओके दादा, अरुण दादा, चालतंय चालतंय. धन्यवाद तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल. मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. आतापर्यंत जो सपोर्ट केला त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचा आभारी आहे. धन्यवाद तुम्हाला. इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi comedy channel आहे. राजू दादा बाय बाय बाळांनो, 100% आहे लाईव्हवर. धन्यवाद धन्यवाद राजू दादा. तुम्ही अजून लाईव्हवरती आहात का? झालं का जेवण? झालं का राजू दादा? जेवण झालं का तुमचं? अरुण दादा नमस्कार नमस्कार. अरुण दादा नमस्कार तुम्हालाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट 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 लाईक करा. काय चाललंय आपल्या यूट्यूब परी बाळा जा घरी सावलीत. हो हो गेले, पाठवलं त्यांना सावलीत. काल पूर्ण दिवसभर त्रास, पूर्ण गाडीमध्ये प्रवासात वोमेट वगैरे हे ते, उन्हामध्ये फिरणं, उन्हाळ्यामध्ये प्रवास करणं खूप कष्टाचं आहे राजू दादा. अरे वा, छान बोलते. हो हो, छान बोलतात त्या. वर्षातून एकदा गावी येणं होतं, पण तेही उन्हाळ्यात, आणि उन्हाळ्यामध्ये फिरणं म्हटलं का खूप खूप त्रासदायक आहे. करणार काय असं होतं ना शेवटी. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. वरती नारळ पाहू शकता, पाण्याचे नारळ आहेत. चला तर मित्रांनो, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग बाय सर्वांना, बाय.